नाशिकचं तर मी ऐकलं काल आ, आता जे काही दोन हजार एकोणीसला स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार हिंदुत्वाचे विचार सोडले आणि त्याचा परिपाक आणि निवडणुकांमध्ये पण पाहिला लोकही आता काही राहत नाहीत लोकही सोडून चाललेत आणि म्हणून स्वार्थासाठी केलेल्या तडजोडीमुळे आपण लोकांच्या मनातून आता साप उतरलो आहे त्यामुळे आपलं कोणी ऐकत नाही कोणी थांबायला तयार नाही म्हणून नाशिकमध्ये बाळासाहेबांचा सा, जे लाखो शिवसैनिकांचं दैवत आहे त्यांचा नकली आवाज काढण्याचं पाप खरं म्हणजे केलं ते दुर्दैवी प्रकार आहे आणि खरं म्हणजे त्यांनी केलेलं पाप झाकण्यासाठी अं बाळासाहेबांचा आवाज काढण्याचा नकली आवाज काढण्याचा खरं म्हणजे तो पोरकटपणा उभाटाने काल केलेला आहे अं खरं म्हणजे बाळासाहेबांचा आवाज या राज्यात नाही देशात दुमदुमत होता अरे आवाज कोणाचा म्हटलं की समोरून प्रतिसाद यायचा शिवसेनेचा हे हा बाळासाहेबांचा आवाज होता आणि मग शिवसैनिक प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातून तो आवाज यायचा आणि हा बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव होता हा प्रभाव कालही होता आजही आहे उद्याही कायम राहणार आहे कारण त्यामागे केवळ आवाज नाही तर त्यांनी रुजवलेल्या विचारधारेचा विचार आधार होता जी विचारधारा जी आहे त्यांची तो त्यामुळे नकली आवाज काढून बाळासाहेबांचे विचार कोणालाही मिटवता येणार नाहीत आणि कोणालाही त्यांचे विचार फिरवता येणार नाहीत हिंदुत्वाचा विचार त्यांनी बाळासाहेबांनी फक्त महाराष्ट्रापुरता नाही केला तर देशभरामध्ये देश संपूर्ण देशात रुजवण्याचं काम केलं गर्वसेक हिंदू आहे हा नारा त्यांनी दिला परंतु त्यांचे मा वारसदार म्हणून पुढे आलेल्या लोकांना हा विचार पेलवला नाही त्यामुळे हिऱ्यापोटी गारगोटी ही मन खरी ठरली हे दुर्दैव आहे आणि म्हणून या गारगोट्यांनी व्यक्तिगत महत्त्वाकांक्षेसाठी हिंदुत्वाला बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली आणि बाळासाहेबांनी ज्याचा विरोध केला कायम तिरस्कार केला त्यांच्याच मांडीवर बसण्याचं पाप या ठिकाणी त्यांनी केलं आणि त्यांनी आपलं पाप झाकण्यासाठी नकली आवाज काढून खऱ्या अर्थाने आपल्या बेजबाबदार आणि नालायक वर्तनाचं समर्थन सुरू केलेलं आहे हे दा बाळासाहेबांचं बघा ओरिजिनल आणि बघा हे ओरिजिनल आहे हे बघा हे दुकान बंद करून

so I will close my shop. अलग नहीं है, नहीं।, नहीं।, नहीं चाहिए। शिव से चुनाव नहीं लड़ेगी क्यों? कहाँ जाएंगे लोग? कहाँ जाएंगे? आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है, शिव के नाम पर मिल रहा है, हिंदुत्व के लिए मिल रहा है, तो वो हिंदू के लिए मिल रहा है। हे बगा, हे खराय। आणि त्यांनी माझ्यावर ते नेहमीच करतात पण टीका हे हा ते दुसरं दाखवा ना बाळासाहेबांचं बघा माझ्या दाखवा म्हणजे बाळासाहेबांच्या तोंडून एकनाथ शिंदेबद्दल जे वक्तव्य त्यांच्या तोंडी घातले विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत किती खोट करणार आणि म्हणून खोट ते खोट नकली ते नकलीच आहे आणि व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी बाळासाहेबांना सोडलं हिंदुत्वाचे विचार सोडले त्यामुळे त्यांना विधानसभेत लोकांनी नाकारलं जो डोंगरा एवढ्या वडिलांचा होऊ शकत नाही तो तुमचा आमचा काय होऊ शकतो यात सरळ विचार विधानसभेतल्या निवडणुकीमध्ये लोकांनी केला आणि त्याचा परिपाक काय तो आपण बघितला की आरोपाचा एवढा किस काढला एवढे आरोप केले एवढे आरोप केले आमच्यावर पण शंभर लढवून एवढ्या आरोपांचा किस काढून अवघे विष मिळवले आम्ही ऐशी जागा लढलो बाळासाहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवला विकासाचा विचार डोळ्यासमोर ठेवला आणि शिवसेना ऐशी जिंक लढवून साठ जिंकले म्हणजे खरी शिवसेना कुणाची जनता जनार्दनाच्या दरबारात देखील त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे खरं म्हणजे बाळासाहेबांनी कधीच एकमेव नेते होते की त्यांनी हिंदुत्व आणि राष्ट्रीयत्व याच्याबरोबर कधीच तडजोड केली नाही कालही बाप चोरला बाप चोरला बाप चोरला हे लढगाणं चालू होत आम्ही बाप चोरला नाही तो कायम हृदयात पुजला आणि यापुढेही आम्ही पुजत राहू पण तुम्ही पाप झाकण्यासाठी त्यांचा आवाज चोरलात त्यांचे विचार चोरलेत आणि हे विचार चोरण्याचं पाप आम्ही नाही तुम्ही केलंय त्यामुळे तुम्हाला हिशोब जनतेसमोर द्यावा लागेल त्याचबरोबर सोबत जाऊन आता तुम्ही ऐकली माझं काँग्रेस कधी होऊ देणार नाही मग त्याच काँग्रेसच्या सोबत जाऊन बाळासाहेबांच्या विचारांशी बेमानी कुणी केली हिंदुत्व कोणी सोडलं राम मंदिराला विरोध करणाऱ्यांच्या गळ्यात गळे कोणी घातले बॉम्बस्फोटातल्या आरोपीला प्रचारामध्ये कोणी फिरवलं की बाळासाहेबांच्या विचारांची बेमानी नाही तर काय एवढं होऊन सुद्धा ते लोक म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही त्याला काय म्हणायचं आता काय शिल्लक राहिले त्याने हिंदुत्व सोडलं नाही म्हणता मी हिंदु तर म्हणतो फक्त हिंदुत्वच नाही तर लाजही सोडलेली आहे आणि अशी माणसंच एवढं सगळं करून पण मी त्या गावचाच नाही असं म्हणणारी वृत्ती असते आणि म्हणून मी शेवटी एवढंच जाता जाता सांगतो लाखो शिवसैनिकांचं दैवत बाळासाहेब आहेत आणि बाळासाहेबांचा नकली आवाज काढून आपल्या स्वार्थी आणि नकली टोळीला कोणी स्वीकारणार नाही आता कोणी थांबणार नाही कारण तुम्ही बाळासाहेबांचे विचारच सोडलेत बाळासाहेबांच्या विचारांची बैमानी विचारा केली आहे तुम्ही बाळासाहेबांशी दगाबाजी केली आहे आणि आम्ही काय केलं तुम्ही जी गाण टाकलेली शिवसेना गहाण टाकलेला धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना आम्ही दोन हजार बावीसला सोडवली आणि लोकांच्या सर्वसामान्य माणसाच्या मनातलं सरकार आम्ही आणलं त्यामुळे फक्त ते सत्तेतून उतरले नाहीत तर लोकांच्या मनातून देखील उतरलेले फक्त एवढंच सांगतो की थोडी जरी जनाची नाही मनाची असेल तर असले पोरकट आणि थिल्लर प्रकार करून बाळासाहेबांना बाळासाहेबांचा अवमान करू नका आणि बाळासाहेबांना वेदना होतील असं काम करू नका साहेब पण हे सगळं होत असताना जो एआयचा आवाज बाळासाहेब ठाकरे यांचा काढण्यात आला यामध्ये असं म्हणण्यात आलंय तुम्हाला बोल बोलताना त्यांनी तुमच्या दाढीचा उल्लेख केला आणि असं म्हणलंय ठाण्याची दाढी यांनी जी गद्दारी आहे हा जो डाग आहे गद्दारीचा हा महाराष्ट्रातल्या इतिहासात कधीही पुसून न निघण्यासारखा आहे हे बाळासाहेब नाही म्हणाले बाळासाहेब काय म्हणाले ते तुम्हाला मी दाखवलंय ओरिजिनल हे चा आवाज काढून बाळासाहेबांचा विचार तुम्ही बदलू शकत नाही बाळासाहेबांचा आवाज तुम्ही बदलू शकत नाही या एकनाथ शिंदेबद्दल असलेलं मत तुम्ही बदलू शकत नाही एकनाथ शिंदे काय आहे ते सर्वांना माहिती आहे आणि मी ही एकनाथ शिंदेच्या दाढीची एवढी त्यांना चिंता आहे या दाढीनेच तर त्यांची भ्रष्टाचारी महाविकास आघाडीची गाडी खड्ड्यात घातली होती तुमचा टांगा पलटी घोडे फरार झाले होते सत्तेवरून तुम्हाला आम्ही सत्ता सोडली सत्तेतून आम्ही पाय उतार झालो पुढे काय होणार आम्हाला माहित नव्हतं परंतु बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडल्यामुळे तुम्हाला सत्ता सोडावी लागली त्यामुळे भास हे बाळासाहेब असा नेता होता असं नेतृत्व होतं की त्यांचा नकली आवाज कोणी काढू शकत नाही आणि हे जे करतायत हे पाप करतायत आणि यांना वाटतंय की बाळासाहेबांचा आवाज काढून आम्ही जे काही आम्हाला सोडणारे लोक आहेत आमच्या विचारधारेला सोडून चाललेत ते थांबतील बिलकुल त्यांचा तो भ्रम आहे काल याच दरम्यान संजय राऊतांनी सुद्धा भाषण केलं त्या जाऊ त्यांच्याबद्दल दे दे मला काय आमच्या प्रवक्ते वक्तव्य महत्व म्हणजे तुमच्यासाठी सांगायचं झालं सा तर ठाण्याची रिक्षा आज गावाला गेलीये का गेली अमावशाय का पौर्णिमा हे माहित नाही मात्र तुम्हाला माहित आहे ना काय झालंय ते इकडे तुम्ही कालपासून आहात ना इकडे अगदी पण त्यामुळे मी गावी आलो की लोकांना चिंता असते गावी का गेला मी शांत बसलो की लोकांना चिंता असते अरे गाव माझं आहे मला गावात अरे त्यांना गाव नाहीत म्हणून कुठे जात नाहीत वाटत ते जातात कुठे लंडन बिल्डन इकडे कुठं कुठे जातात मी गावी येतो गावी आलो की मला माझी लोक भेटतात माझी नाळ या मातीशी जुळलेली आहे आज मी या गावासाठी या संपूर्ण पंचक्रोशीतल्या भागासाठी विकासाची कामं करतोय बघताय तुम्ही सगळे विकास सुरू आहे माझी संकल्पना आहे या संपूर्ण पंचक्रोशीतला तरुण नोकरीसाठी रोजीरोटीसाठी आपलं गाव सोडून बाहेर जाता कामाने एवढं आम्ही त्याला इथं तयार करून देणार म्हणून ते विकास सुरू आहे आज अनेक योजना आपण करतोय आज नवीन महाबळेश्वरची संकल्पना पुढे आली आहे तीनशे ब्याण्णव गावं आणखी आली आहे हा विकास आणि मी शेतकऱ्याचा मुलगा आहे शेतकरी आहे आणि म्हणून गावी आलो, आलो आता की आता मी प्रत्येक वेळा आलो की हजारो शेकडो झाडे लावतो आताही मी चाललोय उद्याही करणार की नाराजीचा सूर असं एक नीट जोडलं जात तुमच्या नाराज झाले साहेब म्हणून म्हणजे मी गंभीर झालो गंभीर का झालो मी हसलो तर का हसलो मी गावी आलो तर का गावी आलो एक संशोधनाचा विषय त्यांना मिळालेला आहे आणि मला वाटतं त्याच्या संशोधन करत राहावं त्यांनी मी माझं काम करत राहतोय चिंता त्यांनी त्यांना लागते पोटदुखी त्यांना आहे त्यामुळे ते हा त्यांचा विषय साहेब राज ठाकरेंनी आज एक ट्विट केलाय की जे अभ्यासक्रमामध्ये हिंदी भाषा घेतली जाते आणि ती सक्तीनं जर केली गेली त्याची हिंदी भाषा शिकवण्याबाबतची तर त्याला विरोध राहील अशा पद्धतीनं त्यांनी ट्विट केलेला हे मला माहिती नाही आम्ही पाहून बोर्डाच्या सुद्धा निर्णयाला सुद्धा न्यायालयानं स्थगिती दिली आहे वक बोर्डाच्या निकालामुळे ठीक आहे कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध कोणी आम्ही कोर्टाच्या निर्णयाचा आदरच करतो आम्ही परंतु जो प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे ते मुडबर लोकांच्या हातात ही वकफची एवढी मोठी प्रॉपर्टी होती करोडो लाखो एकर जमीन आणि कोट्यावधी रुपयांची ही जमीन ही लाटण्याचं लुबाडण्याचं काम इतक्या वर्ष सुरू होतं याचा फायदा सर्वसामान्य गरीब मुसलमानाला मुलांना महिलांना झाला पाहिजे ही त्याच्यात भूमिका होती आणि या जागेवर शाळा कॉलेज हॉस्पिटल होतील आणि त्यामुळे सर्वसामान्य माणूस मुख्य प्रवाहात येईल ही भूमिका होती त्यामुळे आता ठीक आहे कोर्टाच पुढे काय होईल ते साहेब तुम्ही नवीन मावळेश्वर बाबत तुमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे हा पण कुठेतरी मुनावळीच्या काही कामांना स्थगिती मिळतीये काय म्हणजे हे ऍक्च्युली प्रोसेस प्रमाण कामं घेतली गेली नाही बिलकुल ना। काही कुठल्याही मुनावळेच्या कामाला स्थगिती मिळणार नाही काही परवानग्या राहिल्या असतील त्या परवानग्या घेतल्या जातील शेवटी सरकार पर्यटनाला चालना देणार सरकार आहे महाविकास आघाडीच्या बाजूने कायम मोदी आणि शहावर टीका केली जाते उद्धव ठाकरे यात आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं अनेक बाबतीत टीका करतात आपलं याबाबत मत काय आहे कारण ही टीका सातत्यानं होत असते आणि ते तुम्हाला धरून पण बऱ्याच वेळेला टीका करतात खरं म्हणजे सूर्यावर थुंकल्या थुंकण्यासारखा प्रकार आहे आता वर थुंकल्यावर काय होत तर खरं म्हणजे हिंदु हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न काय होतं ते म्हणायचे मला एक दिवस प्रधानमंत्री करा मी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधेन काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम हटवेन कुणी केलं ते अयोध्येमध्ये राम मंदिर मंदिर वही बनायेंगे तारीख नाही बताएंगे असं मस्करी आणि टिंगल कोण करत होते हेच करत होते ते काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली गृहमंत्री अमित शहा साहेबांनी केलं उलट त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे परंतु ही जी काय पोटसु पोटदुखी आहे आणि बाळासाहेबांचे जे जे विचार जे स्वप्न पूर्ण केले त्यांना धन्यवाद द्यायचे ऐवजी त्यांचे आभार मानायचे ऐवजी त्यांच्या टीका टिप्पणी शिवाय शाप देण्याचं काम जे लोक करतायत त्यांना जनता धडा शिकवेल धडा शिकवेल साहेब उदयनराजांनी आणि आम्ही केली नॅचरल अलायन्स केली आहे जी वैचारिक युती वैचारिक गटबंधन जे बाळासाहेबांनी केलं ते आम्ही केलंय आम्ही काय सांगत होतो जेव्हा आम्ही दोन हजार बावीस ला निर्णय घेतला तेव्हा हेच सांगत होतो विचारधारा विचारधारे बरोबर कुठली तडजोड होता कामाने आणि बाळासाहेबांच्या विचारधारेप्रमाणे आपण युती केली पाहिजे दुसरं आमचं काय म्हणणं साहेब अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक बांधण्याचा विचार होता मात्र ते होत नसेल तर मुंबईतली राजभवनाची जागा ही स्मारकासाठी देण्यात यावी अशी उदयनराजेंची मागणी त्याला ती जोर धरताना पाहायला मिळते यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः रायगडावरच सांगितलेलं आहे की सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक केल्याशिवाय बांधल्याशिवाय स्वस्त बसणार नाही त्यावर काम सुरू आहे आणि जागे ती जागेच शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचं जागतिक दर्जाच स्मारक होणं महत्वाचं आहे आणि अगदी उदयनराजे देखील आपली भावना व्यक्त केलेली आहे प्रत्येक शिवभक्ताच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य स्मारक जगाला हेवा वाटावा असं स्मारक झालं पाहिजे ही भूमिका भावना प्रत्येकाची आहे राजकोटला एक, एक एक अनावरण होत एकूण मग याआधी जे काही पुतळ्याचं हे झालं होतं त्याच्याबद्दल आता झाला तर इतिहास जमा झाला आता नवीन पुतळा मोठा उभा राहतोय एक दिमागदार पुतळा उभा राहतोय त्याचं स्वागत सगळ्यांनी केलं पाहिजे